पवार साहेबांनी एका इंग्लिश वृत्तपत्राला मुलाखत देताना असं म्हटलं की आमच्यातला एकच अजितदादांसोबत जाण्यासाठी आग्रही आहे, मात्र याचा निर्णय प्रामुख्याने सुप्रिया घेईल, सत्तेत जायचं की विरोधात राहायचं, कसं पाहता याकडे?
पवार साहेबांनी जे वक्तव्य केलं त्याबाबत माझी तरी अद्यापपर्यंत पवार साहेबांची कुठली चर्चा नाही. आता मी पवार साहेबांबरोबर साताऱ्याला रयत शिक्षण संस्थेच्या मीटिंग संदर्भात जाणार आहे. त्यावेळेस पवार साहेबांशी खाजगी चर्चा करून त्याबाबतच्या वक्तव्याचा खुलासा निश्चित करेल.
तुमची काय इच्छा आहे प्रामुख्याने, सत्तेत जावं की विरोधात राहावं?
नाही, आमच्या पक्षाचे सर्वे सर्वा आदरणीय पवार साहेब जो निर्णय घेतील तो निर्णय आमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे.
खासदार साहेब,
पण त्यांनी तो निर्णय तुमच्यावरती सोपवला, खासदार आणि आमदार निर्णय घेते असं म्हटलं. मात्र
नाही, शेवट आमच्यावर जरी निर्णय सोपवला पण प्रत्येक निर्णयाचा फायदा तोटा की प्रत्येक निर्णय हा कितपत योग्य आहे त्याची जी जाणीव आदरणीय पवार साहेबांना आहे ती जाणीव आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही. त्यामुळं तो कुठलाही निर्णय असो, राजकीय कुठलाही निर्णय असो, आदरणीय पवार साहेबच निर्णय घेतील.
शरद पवारांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामध्ये त्यांनी सुप्रिया सुळेंना खरं तर अधिकार दिल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. कारण दिल्लीत जर राष्ट्रवादी एकत्र आली तर दिल्लीचे अधिकार कोणाकडे असतील यावरून खरं तर वक्तव्य केले. कसं पाहताय सगळं?
मी सुद्धा लोकसभेत खासदार झाल्यानंतर आमचं प्रामुख्याने नेतृत्व संसदेमध्ये आदरणीय ताई करत असतात. म्हणजे आम्हाला कुठला प्रश्न जरी मांडायचं म्हणलं आणि जर आमचा त्या ठिकाणी नंबर लागत नसेल तर आम्ही ताईंच्या माध्यमातून जातो आणि कुठला प्रश्न किती प्रामुख्याने मांडला पाहिजे, आंदोलन कसं केलं पाहिजे, त्याचं पूर्ण आम्हाला मार्गदर्शन आदरणीय ताई करतात. त्यामुळं संसदेच्या गटनेत्या म्हणून आम्ही ताईंकडेच पाहतो.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर तुम्हाला काय वाटतंय वैयक्तिक?
शेवट पवार साहेबांनी कुठला निर्णय जरी घेतला तो निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे.
रोहित पवार म्हणतायत की काही प्रवृत्ती दोन पवारांना एकत्र येऊन देत नाही, त्या प्रवृत्ती कोण?
नाही, आता रोहित पवारांशी माझा अशी काही चर्चा झाली नाही, कोण प्रवृत्ती काय आहे. शेवट त्यांना काही गोष्टी जाणवल्या असतील, ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला माहीत नाही त्या गोष्टी.
पण असं वाटत नाही का दोन पवारांनी एकत्र यावं?
कोणाला वाटत नाही, प्रत्येकाला वाटतं ना कुटुंब हे एकत्र राहिलं पाहिजे नाही, प्रत्येकाची भावना असते. आपण कुठल्याही कुटुंबात सदस्याला असं वाटतं का कुटुंबात दोन भाग व्हावा, अबद्ध राहावा, एक कुटुंब एक संघ राहावा, हे प्रत्येकाची भावना असते.
कधी तो क्षण पाहायला मिळेल?
नाही, त्या गोष्टीवर मी भाष्य करू शकत नाही, मला त्या गोष्टीबद्दलची काही कल्पना पण नाही.
दादा, खरं तर तुम्ही शिरूर लोकसभा
जर एक झाले तर तुम्हाला वाटतं की स्थानिक लेवलच्या तिढे मिटतील, कारण की विरोधात लढले गेलेले आहेत, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत झालेली आहे, स्थानिक लेवलला तिढे मिटतील,
शेवट नेतृत्वाने एखादा कुठलाही निर्णय जरी घेतला तो नेतृत्वाचा निर्णय, आपल्या नेत्याचा निर्णय तो कार्यकर्त्यांना मान्य करावा लागतो, हे स्वाभाविक आहे.
स्थानिक लेवलला संघर्ष मिटेल का मग?
नेतृत्वानेच निर्णय घेतला तर स्थानिक लेवलला ते मिटूनच घ्यावं लागतं ना.
गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण पाहिलं तर निलेश लंकेंच्या वाऱ्या खरं तर शिरूर लोकसभेमध्ये वाढताना पाहायला मिळतात. कुठेतरी अमोल कोल्हे मतदारसंघामध्ये दिसत नाही अशी नेहमी टीका होतीये, तर निलेश लंकेंच्या वाऱ्या वाढताना दिसतात शिरूर लोकसभेत.
नाही नाही, वाऱ्या वगैरे माझ्या नाही वाढल्या.
नक्की
शिवजयंतीच्या आदल्या दिवशी आपण जी गड किल्ले संवर्धन स्वच्छता मोहीम सुरू केली त्याचा शुभारंभ शिवजयंतीच्या दिवशी आपण शिवनेरी या गडावर केला. आणि हा भाग बऱ्यापैकी हा भाग माझ्या मतदारसंघाला, माझ्या जुन्या विधानसभा मतदारसंघाला नजदीक असल्यामुळं या भागातील बऱ्याच लोकांची मला विधानसभेला तिकडं मदत होत असते. हाजी टाकळे असा जो पट्टा आहे तो बऱ्यापैकी मला त्या ठिकाणी मदत करत असतो आणि या भागातील लोकांच्या सुखादुःखात सहभागी होणं हे माझं कर्तव्य आहे, ते पार पाडत असतो. आणि तुम्ही जे म्हणता अमोल कोल्हे साहेबांच्या बाबतीत, अमोल कोल्हे हे या मतदारसंघासाठी जो खासदार लाभला, तुम्ही सगळे नशिबान आहेत. अतिशय कार्यतत्परता आणि प्रत्येक गोष्टीला कसं मुळाशी जायला पाहिजे. बऱ्याच वेळा आपण फिरताना पाहतो, पण फिरताना न पाहत असताना त्याच्या मागल्या काही गोष्टीसुद्धा आपण अभ्यासल्या पाहिजे. आणि या मतदारसंघाला वेगळ्या उंचीवर घेऊन जाण्याचं काम या भागातील खासदार अमोल कोल्हे साहेब करत असतात. त्यामुळे आमच्या आठमध्ये ताईंनंतर ज्याचं कोणाचं काम संसदेमध्ये पाहण्यासारखं असतं ते म्हणजे कोल्हे साहेबांचं आहे.
खासदार म्हणून ते एकदम उत्कृष्ट आहे. मात्र अमोल कोल्हेंनी जो नाशिकमध्ये प्रोग्राम घेतला होता भाषणाचा, तो त्या कार्यक्रमाला कुठेतरी ऐनवेळी गुंडाळावं लागलं.
धन्यवाद. खरं तर मैदानात पाऊल न टाकता खेळाडू होणार कसा, पण शरदचंद्रजी पवार साहेब इथे उपस्थित आहेत.
ही सगळी परिस्थिती असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीमागे उभा
साहेब, आपण दोन शब्द
पाठीमागून उभा राहिला,
राहिला नाही का?
बोलल्याशिवाय कार्यक्रम पूर्ण होणार कसा?
नाही, मला तो प्रोग्रामच माहीत नाही, मला त्या
आपण आशीर्वाद
त्यांना अचानक
गोष्टीवर चर्चाच नाही.
द्यावेत अशी विनंती करते.
तो कार्यक्रम रद्द करावा लागला, एवढा मोठा कार्यक्रम रद्द करावा लागला. मात्र राष्ट्रवादीचा कोणताही नेता खरं तर अमोल कोल्हेंच्या बाजूनी.
पक्षालाच ही गोष्ट जर माहिती नसेल तर
नाही, मला ती गोष्ट माहीत पण नाही. मी माहिती घेऊन सांगतो. कोल्हे साहेबांना मी कार्यक्रम संपल्यानंतर फोन करतो.
एक मिनिट, एक मिनिट.